हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असेल की व्हिडिओ कशाच्या रिलेटेड आहे. बाळाने हट्टीपणा केला, आगाऊपणा केला, तुम्हाला त्रास दिला तर तुम्हीही तुमच्या बाळाला मारता का, ओरडतात का? तर मग हे बाळाच्या भविष्यावरती किती मोठा परिणाम करू शकते याचे दुष्परिणाम आपण आजच्या या 3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला ही जाणून घेतली पाहिजे की तुमचं बाळ तुम्हाला त्रास का देतं, बाळ रडतं का किंवा ओरडतं का? अगदी लहान बाळ असतं म्हणजे त्याला बोलताही येत नसतं, तर असं बाळ आपल्या पॅरेंट्सचं अटेन्शन मिळवण्यासाठी रडत असतं. कधी कधी त्याच्या पोटात गॅस झालेला असतो, त्याला भूक लागलेली असते, त्याला झोप आलेली असते किंवा आजूबाजूच्या वातावरणाने ते विचलित झालेलं असतं. जसं की आजूबाजूचं वातावरण अति थंड असेल किंवा अति गरम असेल, आजूबाजूला जास्त लोकांची वर्दळ असेल आणि बाळाला तिथे सेफ वाटत नसेल तर तुमचं हे छोटंसं बाळ रडत असतं. त्याचसोबत बाळाच्या पोटात गॅस झाला असेल किंवा भूक लागली असेल आणि नवीन मातांना हे पटकन कळत नाही, त्यामुळे बाळ चिडचिड करतं आणि अशा वेळेला आई वडील काय करतात, डोळे मोठे करून बघतात, बाळाला हाताचा फटका वगैरे दाखवतात, मारल्याची ॲक्शनसुद्धा करतात, मारत नाहीत पण मारल्याची ॲक्शन तर करतात. जेणेकरून होतं काय, बाळाच्या मनात भीती बसते की मी रडलो किंवा ओरडलो किंवा आईबाबांना त्रास दिला की ते आपल्याकडे डोळे मोठे करून बघतात किंवा आपल्याला परत मारण्याचा प्रयत्न करतात. असं करून तुम्ही तुमच्या एवढ्याशा बाळाचं मनोबल खच्चीकरण करत आहात. बाळाला तुम्ही एक्सप्रेस किंवा त्याच्या भावना व्यक्तच करून देत नाही आहात. बाळाची सगळ्यात आवडती व्यक्ती म्हणजे त्याचे आई किंवा त्याचे बाबा असतात आणि आपल्या आवडत्या व्यक्तींनी आपल्यावरती ओरडणं कुणालाच आवडत नाही, अगदी आपल्या छोट्या बाळालाही आवडत नाही. मग अशा वेळी जर तुम्ही बाळावरती रागवलात, ओरडलात तर पुढे जाऊन बाळाला तुमच्यासोबत असुरक्षिततेची भावना निर्माण होणार आहे. त्यामुळे तुम्ही बाळाला समजून घेण्याचा प्रयत्न करत जा. बाळ जर रडत असेल तर त्याला भूक लागली आहे का, पोट दाबून त्याला गॅस झाला आहे का, त्याला भीती वाटत आहे का, हे सगळं चेक करावं. आता बाळ जर त्रास देत असेल तर त्यावर योग्य उपाय काय कराल? सगळ्यात पहिले तर बाळाला आपल्या मिठीत घ्या, त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघा आणि त्याला कुरवाळून शांत करण्याचा प्रयत्न करा. बाळ हे अगदी आरशासारखं असतं, बाळ जे बघणार तेच ते वागणार. जर तुम्ही आक्रमक झाला तर बाळसुद्धा आक्रमक होणार. सो शांत राहून बाळाला समजवण्याचा प्रयत्न करा. बाळाला काय होतंय हे बघण्याचा प्रयत्न करा. बाळाला भूक लागली आहे का, तहान लागली आहे का, बाळाचं डायपर तर भरलं नाही ना, या सगळ्या गोष्टी चेक करा. सगळ्या गोष्टींमध्ये बाळाला मायेची ऊब मिळणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. बाळाला आपल्या पालकांसोबत सुरक्षित वाटणं खूप महत्त्वाचं आहे.
आपण बाळाला सतत मारत ओरडत राहिलात ना, तर पुढे जाऊन बाळाला स्टेज डेअरिंग, लोकांच्या सोबत मिक्स होणं कधी जमणारच नाही. निर्णय हा सर्वस्वी तुमच्या हातात आहे. Thank you.